मित्राहू, मी तर आज फार खुश आहे, कारण आपला एक YouTube channel hack होदेल, Arvind Bendga Vlogs. तो हॅक झाला तर मी तर फार दुःखी झाला. 1 लाखाचे वर सबस्क्रायबर, आता 1.5-2 लाख राहतं, पण चॅनल हॅक झाला तर मी तर फार दुःखी झाला. 7 दिस तर जेवेल पण नाही, पण मी हार नाही मानली ना Arvind Bendga YouTube Vala ये नावाचा यूट्यूब चॅनल चालू केला ना. ये नवीन यूट्यूब चॅनल एक वरीस पण नाही झाला, ताव तुम्ही सगळी कमेंट्स केल्या, लाईक केलं, व्हिडिओ शेअर केलं ना. आजचे घडीला आपले नवीन यूट्यूब चॅनलला 35,000 सबस्क्रायबर पूर्ण झालं. त्याबद्दल तुम्हा आखीचा मी Arvind Bendga मनापासून आभार मानी. धन्यवाद. असंच व्हिडिओ आपले नांगत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा ना कमेंट्स करत राहा ना तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा.